जय शिवराय मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या लाडकी बहिणींचे तीन हजार रुपये खात्यावरती जमा झाले की नाही हे चेक करण्यासाठी बँकेमध्ये जावं लागत असेल तर आता तुम्हाला बँकेमध्ये जाण्याची काहीच गरज नाही. तुम्ही एका मिस कॉलवरती तुमचा बँक बॅलन्स तपासू शकता. ते कसं संपूर्ण काय डिटेलमध्ये पाहणार त्या अगोदर आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओलासुद्धा लाईक करून घ्यायचं आहे. चला तर आता तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपले व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो पाहू शकता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती मी भारतातील सर्व बँक्स व त्यांचे मोबाईल नंबर तुमच्यासाठी उपलब्ध करून दिला आहे. तर बँक्स व मोबाईल नंबरचं तुम्हाला काय करायचं आहे, यामध्ये तुमचं कोणत्या बँकमध्ये खाते आहे ते सर्वात प्रथम तुम्हाला निवडायचं आहे. मित्रांनो सर्व बँक्सचे डिटेल मी यामध्ये दिले आहे. तुमचं बँक कोणत्या खात्यामध्ये आहे ते सर्वात प्रथम तुम्हाला निवडायचं आहे. सर्व बँक्सचं डिटेल आहे, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, तुमची बँक जसेल तुम्हाला व्हिडिओ पॉज करायचा आहे किंवा याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. स्क्रीनशॉट घेतल्यानंतर त्याच्यासमोर तुम्हाला एक मोबाईल नंबर दिसतो आहे, ते मोबाईल नंबरवरती तुम्हाला फक्त एक मिस कॉल द्यायचा आहे. मिस कॉल दिल्याच्यानंतर अवघ्या दोन सेकंदामध्ये तुमच्या खात्यावरती किती बॅलन्स शिल्लक आहे तसेच लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये जमा झाले की नाही ते तुम्हाला कळणार आहे. तर यादीमध्ये जर तुमच्या बँकचं नाव नसेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळू शकता. तुमचं बँक्स व त्यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला पर्सनली मेसेज करणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळू शकता. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.